हॅलो एव्हरीवन, तर अ, आज आहे तेवीस मार्च आणि ॲक्च्युली आम्ही कालच निघणार होतो, पण काल अ, कामा अ, कार्यक्रमाला वेळ झाला आणि राहून तर राहूनच गेलं. मग आज अ, आम्ही होतो शिल्पाकडे आणि अ, मग काय झालं तुम्हाला सांगतो. आम्ही आता आम्ही कुठं चाललो ते पहिले तुम्हाला सांगतो, मग त्याच्या मागे जायची हिस्ट्री तुम्हाला सांगतो. ठीक आहे. आता आम्ही चाललो आहोत जेजुरी. आता आम्ही चाललो बस स्टॉपवर. तिकडून मग आम्ही जाणार आहे जेजुरी. जेजुरीला आम्ही कसं चाललो आणि अं, म्हणजे काय घडलं त्याच्या मागे, तिथं जायपर्यंतच सगळं तुम्हाला मग मी आरामशीर सांगतो.
तुमचे व्हिडिओ बघितले.
धन्यवाद.
अरे thank you thank you thank you. असा सपोर्ट तुम्ही पुण्याला राहता?
म्हणजे कॉलेजला आहे तुम्ही?
हा हा हा. चला, thank you. आम्ही चाललो होतो जेजुरीला दर्शनाला.
Thank you.
हा, चला भेटू का?
चला. तर आम्ही आता बसलो बसमध्ये. आम्हाला जागा नाही भेटली. माहित आता हे घरी पर्स विसरले घरी, मलाच मध्ये त्याच्यानंच विसरलो. मग आता मग इकडे आम्ही पैसे केले, फोन पे फोन पे पैसे दिले, पैसे घेतले आणि आता मग चाललो आम्ही. आता इथं कंडक्टर साहेब म्हणे तुम्ही चांगले लोक म्हणून तुम्हाला देतो पैसे, नाही तर आम्ही सहसा देत नाही.
स्पेशली मला कोण पसंत
अं, अडचणीत आहो म्हणे तुम्ही. तर त्यांना सांगितलं मग की पास काढून घ्या आम्ही दिवसभराची आणि कुठेही फिरा म्हणे. मग आहे ना, मग आम्ही आता पास काढतो आणि कुठेही फिरू.
तुम्हाला माहिती आहे, मागच्या वेळेस आम्ही पुण्यावरून बारामतीला जात होतो तेव्हा आमच्या बसमध्ये एक खंडोबाचे भक्त होते. त्यांना त्यांनी आम्हाला ओळखलं आणि आम्हाला म्हणे ते की तुम्ही काही करा म्हणे, पण तुम्ही इथून जेजुरीचे दर्शन करूनच जा म्हणे. आम्ही त्यांना हो म्हटलं, पण आमचं काही दर्शन झाले नाही. त्यानंतर आम्ही पुन्हा अमरावतीला आलो. मग अमरावतीवरून अशा एक काही गोष्टी झाल्या आहे की जेजुरीचं नाव निघालं, खंडोबाचं नाव निघालं, त्याच्यामुळे मग आम्हाला असं वाटलं की इकडे जाऊनच या. पण आता पुण्याला कार्यक्रमाला आलो तर माझी मैत्रीण होती शिल्पा, तिला फोन केला की आम्ही तुझ्या घरी येऊन राहिलो बा. ती म्हटलं तू कुठे आहे? तर ते म्हणे मी जेजुरीलाच आहे. अरे घ्या म्हटलं, अरे घ्या म्हटलं. नंतर मग आता आम्ही पुण्याला आलो तर त्या कार्यक्रमात जेजुरी आपल्या जय मल्हार सिरियलची हिरोईन आली होती. तेही म्हणत होती एडकुट एडकुट जय मल्हार जय मल्हार. मी म्हटलं यांले की सर आपण काही करा म्हटलं, आता इथपर्यंत आलो आहे तर म्हटलं आपण आता जाऊनच येऊ म्हटलं जेजुरी. मग त्यांनी तयारी केली. मला म्हणे चल म्हणे, नाही तर तुझ्या मनात तेच राहीन म्हणे की आपण पुण्यापर्यंत गेलो, जेजुरीचे एवढे नावं निघाले आणि असं आणि तसं, शंका नको ठेवू म्हणे तुझ्या मनात म्हणे, चल म्हणे तुला जेजुरीचे दर्शन करून देतो. कारण अशा काही गोष्टी होऊन गेल्या होत्या त्या बारामतीपासून. त्या दादांनी म्हटलं जसं की जेजुरीला जाऊन या, की मग म्हटलं जाऊ द्या म्हटलं, कशाला शंका मनात ठेवा, आज जेजुरीला आम्ही जाऊनच आलो. तर अशी होती त्याच्या मागं स्टोरी. मग मी म्हटलं आज कोण्याही हालतीत जेजुरीचे दर्शन करा. तसं तुम्हाला माहिती आहे उन्हात गेलं की माझं डोकं उमटते, पण तरी पण मी आज जेजुरी आली.
चला आम्ही आता आलो जेजुरी बस स्टॉपवर. जाणार
काय मी नाही जात तुमच्या.
<laughs> ते काहून जाणार आता, जाणार हा जाणार सांगून राहिले तुम्ही.
आता काही इथे भांडतं काय हो, जिथं तिथं भांडतं तिथं बाया काही सुधरत नाही का काय माहित?
अहं. तुम्हाला सतत जाणीव करून देतो की बायको हाय, बायको हाय, बायको हाय.
त्याला थोडंसं काय.
चला, तिथं गेल्यावर तुम्हाला उचलान ना,
उचलतो ना हो. तुला असा उचलतो मी, मग पाय
उचलान ना, पाहू आता.
वा वा.
आम्ही आलो होतो जेजुरी गडावर. आम्ही पहिले आता उसाचा रस पितो, जेवण नाही आहे म्हणते, इथं जेवायचं होतं. आता काय नाश्ता फाश्ता काही नाही. आता आम्ही मस्त घरून तर नाश्ता करून निघालो होतो, उपमा पोटभर. आता इकडे उसाचा रस पितो, सोबत थोडंसं अमूल कुल वगैरे घेतो, गदही बोंबलून नाही. आणि मग दर्शन करून आल्यावर पाहू मग गावात गावात जेवण आहे म्हणते. चला, आम्ही प्यायला आलो उसाचा रस आणि या ऊसवाल्याचा जुगाड पाहा काय तो इथं त्याची चक्की तिकडे बंद आहे आणि इकडे काय लावून ठेवलं त्यानं. म्हणजे सांगा किती किती आपण जुगाड राहते आपल्या दिमागात. ए, आम्ही आलो होतो इथं. अरे बापा, पाय गेले.
चालतं तर आहेच म्हणतात नाही म्हणतात ना.
चला आता हळूहळू हळूहळू जा.
नाही, ते वरती कारण ते घनघन करते, ते एसीचा बॉक्स.
चला.
हा, पहिला वरचा आहे ना. काय काकडे काय आता बोल ना.
काकडी खातो, काकडी बोलणं निघून राहिलं.
लय थकली तू नाही?
जेजुरीच्या तिथेही खूप जणांनी आम्हाला ओळखलं आणि फोटो काढलेलंही चांगलं वाटत होतं.
चला फोटो काढा.
बसा, मी काढतो फोटो.
हा तुमचे मोबाईल.
हा.
आम्ही पोहोचलो आता गडावर. हे बा, ते तिथं मंदिर आहे, ते वाटतं व्हाईटवाला आहे. अरे बापरे.
ओय.
असं हालत पतली झाली. अरे बापा, आता काही बोलण्याच्या मूडमध्ये नाही आहे. खूप थकल्यासारखं धराचे.
एक नोणा हानीन दारू दारू.
चला,
पर्सही भारू यायले, पर्स देऊन दिली. चला बरोबर.
तुम्ही ते पर्स काढलं तेवढं टाकलं दिलं बाकी.
शेवटी पोहोचलो आम्ही आता मंदिरामध्ये. आता पाहू अजून आतमध्ये नेमकं कुठे आहे, कारण मी पहिल्यांदाच आले. ते आत तिकडे आहे. आणि फायनली आम्ही आलो मंदिरामध्ये, चढलो.
चढलो आम्ही. Yes yes,
चढ एकमेकाले प्रोत्साहन देत, येस तू कर शकते हो, कमॉन.
come on
अजून तो डायलॉग डायलॉग कोणता होता तुमचा, तुम्ही मला म्हणा.
come on Rashmi, क्या कर रहे हो तुम? देश के जवान हो और ये इन पहाड़ों से डर रहे हो तुम. तुम्हें और ऊंचे पहाड़ चढ़ना है. झाडे लावा, झाडे जगवा आणि खुश राहा रे बाबा. आम्ही आ,
अरे देवा, अरे ओ, पोहोचलो जेजुरी गडावर. असे घालायचीच नाही स्कर्ट, टॉप, पॅन्ट, लोअर वगैरे.
नावाने वाढदिवस तिथी दिनाचे औचित्य साधून अन्नदान करा.
अलाउड आहे ना मोबाईल?
अन्नदानासाठी कैली भाविकांना मनो करणाऱ्यांपासून सावधान.
ओटी इकडे सर, हे शूट घेतलं. ओटी आहे इकडे, माझ्याजवळ ओटी आहे ना. चल इकडे.
सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. भाविकांना नम्र विनंती की आपण सर्वांनी रांगेतच दर्शन घ्यावे. दर्शन पास सुविधा घ्यायची असल्यास कार्यालयात संपर्क साधावा. देणगी, भेटवस्तू, नवस, अन्नदान, पोशाख किंवा मंदिर जीर्णोद्धारात काही रक्कम हे न्यासा व्यतिरिक्त कोणत्याही अनावश्यक व्यक्तीच्या हातात
उडवा लागते वेदू.
त्याला दे, त्याला दे.
देऊ नये. न्यासाच्या अनावश्यक
मॅडम आल्या ताई. अरे
आपल्या देणगीची रीतसर नोंद करून त्याची पावती घ्यावी. देणगी द्या, देणगी द्या, देणगी द्या आणि देणगीची रीतसर पावतीही द्या. अन्नदान हेच श्रेष्ठ दान. आपल्या कुटुंबियांच्या नावाने, वाढदिवसाच्या नावाने, प्रियजनांच्या नावाने वाढदिवस, तिथी दिनाचे औचित्य साधून अन्नदान करा.
काय तिकडे
अन्नदानासाठी कैली भाविकांना म्हणून आणि पासून तीर्थश्री
फोटो निकालता.
कडे बघा.
चला, आमचे दर्शन झाले छान आणि मस्त आम्ही तिथे नाश्ता केला, डोसा खाल्ला. आता आम्ही निघत आहोत दर्शन करून. चला, छान दर्शन झाले. या आमचे तुम्हाला स्टोरी सांगायची राहिली बा, इथं येण्यापर्यंतच आमच्यासोबत काय काय घडलं बारामतीपासून मी तुम्हाला सांगते आज. चला चला.
त्यांचे व्हिडिओ पाहिलेत का कधी?
<laughs> गाऊनवाली.
ते
तुम्ही आता आले?
हो.
आम्ही आता चाललो. खूप अवघड झालं बा चढणं. आता आहे गर्दी नाही, मस्त दर्शन होऊन राहिले, काहीच गर्दी नाही, खूप छान शांत. चला दादा, चला, धन्यवाद.
अरे वा, धन्यवाद धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या.
हा काय तर माझे गाडव चालू असतात, मटेरियल वर घेऊन जातो मी सगळं.
हा हा अच्छा,
हा, त्यामुळे तुम्हाला बघितलं पहिलं स्टार्टला, नंतर ताईंकडे बघितलं, असा इश्यू झाला. Thank you.
thank you thank you thank you. चला, आता आम्ही चाललो. आमच्यासोबत छान मस्त मित्रमंडळी भेटली. यांना आमचे व्हिडिओ आवडतात. आम्ही एक व्हिडिओ पण केला आहे छान. हे सगळे I C I C बँकमध्ये जॉबला आहेत. छान मस्त एन्जॉय झाला आमचा. आता येताना जाताना आता बारे न्यारे झाले, येताना एन्जॉय झाला. सगळं खाली गेल्यावर सगळ्यांची भेटी करून देते मी. चला, आलो बा आम्ही आता उतरलो जेजुरी गडावरून. चला येतो आम्ही. धन्यवाद धन्यवाद सर्वांना धन्यवाद. चला, <laughs> चांगले आज सोबती भेटले, <laughs> छान वाटलं भेटून. चला दादा, चला, छान छान सोबत भेटले. चला दादा, बाय. चला bye, चला बाय.
Bye bye, thank you ताई.
चला आम्ही भेटू भेटू आपण पुन्हा.
हो हो
चला, व्हिडिओ अपलोड केल्यावर शेअर करजा. <laughs> बाय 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 दादा, बाय बाय.
हो हो चला, ओके बाय.
चला हळू जा.
चला बाय ताई, भेटू परत कधीतरी.
हो, बाय बाय बाय.
नाही मग थांबून जाऊ आम्ही.
नंतर ह्या मुलांनीच आम्हाला <clears throat> बस स्टॉपवर सोडून दिलं जेजुरीच्या आणि आम्ही तिथून बस करून मग आम्ही हडपसरला निघालो. खूप खूप धन्यवाद दादा तुम्हा लोकांचे आणि ते ताईचे पण. खूप खूप छान वाटलं आम्हाला तुम <clears throat> तुमच्याशी भेटून खूप आनंद झाला.
हा, चला भेटू त्या टायमात.
चला, धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद. चला धन्यवाद, बाय बाय बाय.
धन्यवाद, बाय बाय. चल भेटते ब्रेक के बाद.
चला भेटू. हा, हळू जा.
हा
एक फोटो पाहिजे होता.
हा दादा, त्या साईडने उभं राहतो का? गाडी येऊन राहिली.
हा, हे पुण्याला चालली का गाडी?
हा
तुम्ही तिथे चालले का?
हा तिकडे.
बस आजी हळूहळू.
मग घरी जाताना, शिल्पाच्याकडे जाताना अजून एक दादा भेटले आणि ते एच डी एफ सीमध्ये काम करतात. आणि तुम्हाला एक सांगू काय, सर्वजण आम्हाला एकच म्हणत होते की आम्हीचं सगळं म्हणे कॉर्पोरेट काम आहे म्हणे आणि आम्हाला इतका स्ट्रेस असते म्हणे की सांगू शकत नाही, पण तुमचे व्हिडिओ पाहिल्यानंतर आम्ही एकदम स्ट्रेस फ्री होऊन जातो म्हणे. त्या दादाने खूप खूप कौतुक केलं आणि त्यांनी आम्हाला जास्त काही अंतर नव्हतं शिल्पाच्या घरापर्यंत, पण ते म्हणे चला आम्ही सोडून देतो, नाही म्हटलं तरी त्यांनी आम्हाला सोडून दिलं तिथपर्यंत. मग कारण की वेळ पण होत होता, मग आम्ही पण बसून गेलो मग त्यांच्या गाडीवर आणि निघालो.
ठीक आहे, चला दादा, बाय.
हो, thank you. दादाने खूप आपल्याला सपोर्ट केला, लिफ्ट दिली आपल्याला.
सपोर्ट केला, Thank you दादा, thank you, bye.
<laughs> चला, thank you दादा.
चला, आमचा आता ऑटो आला.
तर आम्ही चाललो आता अमरावती. शिल्पा आली आम्हाला सोडवाले, तिचा पोरगा, पाहुणे तिचे ते. आम्ही हिच्याच आम्ही हिच्याच घरी होतो, शिल्पाच्या घरी. आता बा- आम्हाला घर भेटलं शिल्पाच्या घरी थांबासाठी, आता निश्चिंत येऊ शकतो. तर लय पोरीनं माई अं, आराम, लय पोरीनं मला लय आराम दिला, लय चांगलं वाटलं. स्वयंपाक, नाश्ता, आम्ही निरा हिंडाचे आणि झोपाचेच काम केले. मस्त आमची मैत्री अशी. तर आली गाडी?
आली का गाडी?
ए तर चल मग ये शिल्पा आपण.
Bye bye
bye bye कर, bye.
फिर मिलेंगे पुणे में.
अरे हा रडून बाय.
बाय.
चला.
शिल्पाचा पोरगा रडून राहिला होता, म्हणे जाऊच नका, पण आता आम्हाला जायचं होतं कारण माई लेकरं घरी होते. आणि कसा वाटला माझ्या आजचा ब्लॉग? जेजुरीचे दर्शन झाले असेलच तुम्ही जवळजवळ सर्वांनी केलंच आहे, पण तरी पण कसा वाटला माझा ब्लॉग मला नक्की सांगा. आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
चल भेटू शिल्पा.